लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीत shivsena शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे हे विजयी झाले आहे. गेल्या चोवीस तासापासून मतमोजणी ही सुरू होती. पहिल्या पसंतीच्या विजयाचा कोटा पूर्ण झाल्यानंतर आज सकाळपासून दुसऱ्या पसंतीच्या मतांची मोजणी सुरू झाली. पहिल्या आणि दुसऱ्या पसंतीच्या मतमोजणीत किशोर दराडे हेच आघाडीवर राहिले, तर अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे दुसऱ्या क्रमांकावर होते. त्यामुळे अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे आणि किशोर दराडे यांच्यात रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून आलं. पण अखेर शिंदे गटाच्या किशोर दराडेंनी विजय मिळवलेला आहे. तब्बल चोवीस तासापासून या निवडणुकीची मतमोजणी सुरू होती. अखेर shivsena शिंदे गटाचे उमेदवार किशोर दराडे यांना विजयी घोषित करण्यात आलेला आहे. नाशिक मतदारसंघात ही निवडणूक अनेक अर्थानं गाजली. पैशाच्या वाटपाच्या आरोप प्रत्यारोपामुळे ही निवडणूक अधिकच गाजली. तसेच स्वतः मुख्यमंत्र्यांनी या निवडणुकीत लक्ष घातलेलं होतं. याशिवाय अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या पक्षानं देखील उमेदवार दिलेला होता. तसेच अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांचं सर्वात मोठे आव्हान किशोर दराडेंसमोर होतं. आतापर्यंत किशोर दराडे आणि विवेक कोल्हे यांच्यात चुरस रंगल्याचं पाहायला मिळालं होतं. पण अखेर शिवसेनेच्या शिंदे गटाचे किशोर दराडे यांनी बाजी मारली असून ते विजयी झालेले आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.